थंडीमध्ये थंडगार काकडी खायला कोणालाच आवडत नाही, पण त्याच काकडीचा वापर करून आपण भन्नाट चवीचा गरमागरम नाष्टा बनवू शकतो. मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा एक पौष्टिक पर्याय आहे. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. हा खमंग नाष्टा बनवण्यासाठी इथे मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत. कधी कधी काकड्या थोड्याफार कडू असतात, त्यामुळे ती थोडीशी खाऊन पाहायची, नाहीतर मग अशा प्रकारे काकडीच्या दोन्ही टोकाकडे थोडासा भाग कापून असं चोळलं की काकडीचा कडूपणा कमी होतो. ही पारंपरिक पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर अशा प्रकारे काकडीला हा फेस येऊ लागतो. काकडीला असा फेस आला की काकडी स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण ही काकडी किसून घेऊयात. तर इथे मी सालासकटच ही काकडी किसणार आहे. तुम्हाला हवं असेल तर साल काढून देखील किसू शकता. तर इथे ही काकडी मी किसून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते, ते घालूयात. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरऐवजी तुम्ही एखादी पालेभाजी देखील इथे वापरू शकता. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घातल्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता रंग छान यावा यासाठी यामध्ये मी पाव चमचा हळद घातली. त्याचसोबत एक छोटा चमचा अख्खं जिरं घातलेलं आहे. तुम्ही हवं तर जिरा पावडर देखील वापरू शकता. त्याचसोबत घालूया चिमूटभर हिंग. लाल तिखट आवडीनुसार घाला, कारण हिरवी मिरची आपण ऑलरेडी यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट घालताना ते थोडंसं जपून घाला, यामुळे रंग छान येतो. अर्धा चमचा धने पावडर घातली. त्याचसोबत इथे मी एक चमचाभर तीळ घातलेले आहेत, कारण थंडीचे दिवस आहेत, तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करतात, त्यामुळे तीळ आवर्जून वापरा. आता यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घातलं, एक कप बेसन पीठ घातलेलं आहे. गव्हामुळे या पिठाला छान बाइंडिंग येतं आणि बेसनमुळे अतिशय चविष्ट आणि खमंग बनतो हा नाष्टा. आता हे सर्व पदार्थ अगदी एकजीव करून घ्यायचे. पीठ मिक्स करताना यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, कारण काकडीच्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजतं. काकडीमध्ये भरपूर पाणी असतं, शिवाय कोथिंबीर, कांदा यांचं देखील पाणी असतं, त्यामुळे त्यामध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित भिजतं. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही इथे पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे पीठ अजून आपल्याला थोडंसं पातळ वाटतंय, याची थालीपीठं व्यवस्थित थापता येतील अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ हवं आहे, त्यामुळे अजून थोडंसं बेसन मी यामध्ये ॲड केलं. तुम्हाला जर ही थालीपीठं कुरकुरीत हवी असतील तर यामध्ये एक चमचाभर तांदळाचं पीठ देखील तुम्ही घालू शकता. आपलं पीठ तयार आहे. नॉनस्टिकचा मी पॅन घेतलेला आहे, त्या पॅनवरती थोडंसं तेल पसरवून घेऊयात.
आता थोडासा पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे हे थालीपीठ पातळ असं या तव्यावरती पसरवून घ्यायचं. तुम्हाला जर हाताने जमत असेल तर अशा प्रकारे पसरवून घ्या, नाहीतर मग एखादं ओलं सुती कापड घेऊन त्यावरती हे थालीपीठ बनवून घ्यायचं आणि मग ते तव्यावरती टाकायचं. तुम्हाला ज्या प्रकारे सोपं वाटतं त्या प्रकारे तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. आता झाकण ठेवून मंद आचेवरती एक मिनिटभर याला मी भाजून घेतलं. यावर आता एक चमचाभर तेल घालायचं आणि हे थालीपीठ परतून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त असं हे थालीपीठ भाजलं गेलंय. आता थालीपीठाची दुसरी बाजू देखील मंद आचेवरती छान खरपूस अशी भाजून घेऊयात. तर याची दुसरी बाजू देखील मस्त खमंग भाजली गेली आहे. तुम्हाला जर हे थोडंसं कुरकुरीत हवं असेल तर गॅस थोडासा वाढवायचा. गॅस मध्यम ठेवून अशा प्रकारे परतण्याच्या सहाय्याने प्रेस करत करत आलटून पालटून हे थालीपीठ छान खमंग भाजून घ्यायचं. मस्त कुरकुरीत थालीपीठ तयार होतं. तर इथे काकडीचं कमी तेल वापरून बनवलेलं थालीपीठ तयार आहे. दही, टोमॅटोचा सॉस नाहीतर मग हिरव्या चटणीसोबत तुम्ही हे खमंग थालीपीठ सर्व करू शकता. मुलांना डब्यात देण्यासाठी अतिशय हेल्दी असा हा पर्याय आहे. तर आजची ही एकदम सोपी आणि झटपट होणारी काकडीच्या थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.